आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 27,889 पिशव्यांची एकूण कांदा आवक झाली होती. बाजारभाव 5-6 वकले 191 ते 211 रुपयांपर्यंत 5-6 वकले विकली गेली. तर गोळे कांदे 160 ते 190 रुपये, कांदे 130 ते 170 रुपये, गोलटा गोलटी 50 ते 140 रुपये, बदले कांदे 40 ते 110 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. बटाटा आवक 148 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 50 ते 180 या दरम्यान राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.